तात्या का मागे राहिल्या? तात्या का बरं मागे बसला? बरं. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा हरी, नवल केवळ केवळे न कळे कानोबाचे कोडे पांडुरंगा प्रथम.
समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्मिहित पाणिमण्डनं मण्डनानं तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. सबिंदु सिंधु शुष्कलत्तरङ्गभङ्गरञ्जितं उषस्पिपाकजात जात पारिवारि संयुतम्. कृतान्तदूत कालभूत भीतिहारि वर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदम्बुलीन दीनमीन दिव्यसम्प्रदायकं कलौ मलौघभारहारि सर्वतीर्थनायकम्. सुमच्छ कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यैत्रयी जननी देवाची संपाद्य ज्ञानांच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराज वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. जयांची क्रिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या अनंत ब्रह्मांडे उदरी हरिहा बालक नंदा घरी नवल केवळे केवळे न कळे कानोबाचे कोडे. प्रस्तुत प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतना करता घेतलेला अभंग हा महाराष्ट्राचे भूषण देहूचे महासाधू विश्वगुरु जगदवंत जगश्रेष्ठ श्रीमंत संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचा भगवान श्री कृष्ण परमात्म्याच्या लीलेविषयीची समीक्षा करणारा पाच चरणाचा गोड असा अभंग चिंतना करता घेतला. विठ्ठल. आज काला आहे आणि काल्याचं चिंतन सांगणारा, मी कीर्तनकार शब्द नाही वापरणार, काल्याचं चिंतन सांगणारा जो वक्ता आहे इतर वक्त्यांपेक्षा त्याला बंधन आहे. ते ठरवलं तरी भगवान श्री कृष्णाच्या चरित्राशिवाय दुसरं काहीही चिंतन मांडण्याचा अधिकार दुपारी अभ्यास करताना परमपूज्य डोंगरे महाराजांच्या भागवताचा आधार घेत असताना गोपी शब्दाची व्याख्या सापडली. गोपी सर्वात श्रेष्ठ भक्ती जर कोणी केली असेल तर गोपिकांनी केली. त्या गोपिकांचं वर्णन शुकाचार्यांनी करावं. एवढ्या गोपी महान आहेत. गोपी गोनाम इंद्रिय, गोनाम हे परमपूज्य डोंगरे महाराजांची व्याख्या, माझी नाही, जे वाचलं ते सांगते. गोनाम इंद्रिय, सगळ्या इंद्रियांनी भक्ती रसाचं पान ज्या करतात त्यांना गोपी म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. त्या गोपी भगवंताचं चरित्र सांगू शकता, त्याचं वर्णन करू शकता, त्याच्या लीला सांगू शकता. तुम्ही आम्ही कोण, आपली पात्रता नाहीये. तरी तुकोबारायांचा अभंग आधाराला घेऊन त्यावर बोलण्याचा मी माझ्या अल्पबुद्धीनं प्रयत्न करणार आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या लीला आपल्या समोर मांडतायत. भगवंतानं जे अवतार घेतले त्या अवतारामध्ये मुख्य सहा अवताराचं वर्णन आलेलं आहे. अंशांश अवतार, अंश अवतार, आवेश अवतार, कला अवतार, पूर्ण अवतार आणि परिपूर्णतम अवतार. भगव भगवान प्रभू रामचंद्रांचा अवतार हा पूर्ण अवतार आहे, पण भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा अवतार हा परिपूर्णतम अवतार आहे. विठ्ठल. भगवान श्री प्रभू रामचंद्रांनी आपल्या जीवनामध्ये मानवी जीवनाची मर्यादा कधीच ओलांडली नाही आणि भगवान श्रीकृष्णाने आपल्या जीवनामध्ये मानवी जीवनाची मर्यादा कधीच पाळली नाही. दोघांच्या जीवनामध्ये एवढा जमीन आसमानचा फरक आपल्याला जाणवतोय. भगवान प्रभू रामचंद्रांचा अवतार पूर्ण अवतार आहे, अर्थात मर्यादा राखून केलेला अवतार आहे. पण परमात्माचा भगवान श्रीकृष्णाचा अवतार परिपूर्णतः पण कुठल्याच प्रकारची मर्यादा न पाळता, अर्थात सगळ्यांना मनसोक्त प्रेम देण्याकरता झालेला भगवंताचा हा अवतार आहे. विठ्ठल. अवतार घेतलाय भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं, पण अवतार घेतानाच त्यांना आपल्या लीला दाखवायला सुरुवात केली. मी ईश्वर आहे, मी ईश्वर आहे याची अधून मधून झलक परमात्मा दाखवूनच द्यायचा. मी ईश्वर आहे, मी ईश्वर आहे, या जगाचा मी नियंता आहे. त्याच्या लीलेतून ते मधून मधून ते चरित्र तो दाखवून देत होता. त्याच्या अवताराच्याच प्रसंगी मी ईश्वर आहे याची चुणूक त्यानं कारागृहातच दाखवून दिली. तेव्हा वसुदेवजी आणि देवकी माता कारागृहात आहे.
बंदिस्त असताना एक दिवस तो भाग्याचा दिवस उजाडला आणि त्या कारागृहामध्ये लख लख प्रकाश पडला. इतका प्रकाश का त्या प्रकाशानं पती पत्नीचे डोळे दिपले. माऊल्यांना डोळे दिपले, बघण्याची शक्ती कमी झाली त्यांची, तो दिव्य प्रकाश. पण तरी ते असं हात घेऊन डोळे झाकून कसं तरी त्या प्रकाशाकडे बघू लागले आणि मग त्या प्रकाशामध्ये त्यांना एक निळसर सौम्य प्रकारचा रंग दिसू लागला. मी काय सांगते, माझ्या शब्दांकडे लक्ष द्या. साधना करणाऱ्या माणसांना याची अनुभूती येते. लख दिव्य प्रकाश दिसतो आणि त्या प्रकाशामध्ये सौम्य असा निळसर प्रकाश त्या दोघा पती पत्नींना दिसू लागला. आणि त्या निळसर सौम्य प्रकाशामध्ये एक मूर्ती प्रकट झाली. त्याची अष्टवर्षाची मूर्ती आहे, डोक्यामध्ये मुकुट आहे, सगळ्या हातांमध्ये गदा पद्म चक्र आयुधे धारण केलेले, वैजयंती माळ पायापर्यंत लोळते आणि ज्याच्या स्वरूपावरून कोटी चंद्र सूर्य ओवाळून फेकावे असं तेज पुंज दिव्य मूर्ती वसुदेवजी आणि देवकी माताला बघायला मिळाली. आता ते पुढे काही बोलणार, हे हे चित्र, हे भगवंताचं स्वरूप पाहिल्यावर त्यांना काही बोलावंसं वाटलं, पण ते बोलण्याच्या आतच भगवान बोलायला लागले. पिताश्री, माताजी, तुमच्या पूर्वजन्मीच्या तपश्चर्यामुळे मी पुत्र व्हावा अशी तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्याकरता मी तुमच्या पुत्र रूपानं प्रकट झालेलो. देवकी माता म्हणली, एवढा मोठा आठ वर्षाचा डायरेक्ट पोरगा असावा, आम्ही पोरगा मागितला पण एवढा मोठा लगेच मागितला का? हा, अरे तू आमचा पुत्र आहे अशा भावना तरी आमच्या अंतःकरणात निर्माण होतील का? पुत्र भाव माझ्या अंतःकरणात निर्माण होईल का? आणि लोक तरी एवढा मोठा मुलगा तुला मानतील का आमचा? आणि तुझ्या बद्दल माझ्या मनामध्ये आई आणि पुत्र हे नातं तयार झालं पाहिजे असं ती म्हणतच होती. तर लगेच तिच्या मांडीवर एक नूतन नवीन बाळ खेळायला लागलेलं आहे. आणि त्या बाळाला पाहिल्यानंतर भगवंताने तिथंच लीला केली. अगोदर दाखवलेलं दिव्य रूप, ते दिव्य रूप सुद्धा माझ्या आई वडिलांच्या ध्यानात राहू नये, लगेच योग मायेचा पडदा टाकला. विसरून गेले मायबाप, याला पण दिव्य रूपात पाहिले, हा भगवान आहे, हा ईश्वर आहे, हे योग मायेने पडदा टाकला. आई वडील विसरून गेले, पण बाळाला मांडीवर खेळताना पाहिल्यावर आईच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. आता हे जर माझ्या भावाला कळलं, आठवा जन्माला आलाय, कारण तो चिंतन कशाचं करत होता?
आठव्याचं भाग्य आहे त्याचं, वैरी येतो, राक्षस येतो. आठव्याला आठवत होता तर आठवा लगेच प्रकट झाला. आणि आपलं दुर्भाग्य, आपण आठव्याला आठवतही नाही आणि आठवा आपल्या पुढे येतही नाही. विढाला विढाला. जनी कंसाशी कळेल, माझ्या बाळासी मारेल, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी, माझ्या बाळाला लपवा. जर कळालं माझ्या भावाला, त्या दुष्ट कंसाला, तर याला पण मारेल. कारण आधीच त्यानं किती मारले? सहा. सहा मारले. आणि सातवा तर योग आहे ना, आईसाहेब रोहिणीच्या उदरात नेऊन ठेवलेला होता. सहा मारले, कुठं ठेवलं असेल त्या माऊलीनं अंतकरण. आता हा आठवा आहे हे जर त्याला कळलं तो यालाही मारण्याचा प्रयत्न करेल. म्हणून तिनं पतिदेवांना सांगितलं, वसुदेवांना सांगितलं, बाप आहात तुम्ही, तुमची काही जबाबदारी आहे का नाही? याला कुठेतरी आपण लपवलं पाहिजे. आता वडील काही पुढे बोलण्याच्या आतच हाच पुढे पुढे बोलायला लागला. आता मांडीवर जन्माला आलेलं बाळ लगेच बोलतं का हो? पण हाच बोलायला लागला, आई बाबा मी मरण्याकरता आलेलो नाहीये, मी मारण्याकरता आलेलो आहे, पण तरी सुद्धा आई वडील म्हणून जर तुम्हाला माझी काळजी वाटत असेल तर माझं संरक्षण व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल, तुम्ही मला इथून उचला आणि कुठं
नंदाच्या घराला मजने गोकुळाला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला.
मला इथून उचला आणि कुठे घेऊन जा? नंदबाबाच्या वाड्याला, मजने गोकुळाला. तिथं माया जन्माला आलेली आहे, तिला इकडं आणा, मला तिकडे घेऊन जा. अर्थात वसुदेवजी म्हटले, हातापायात बेड्या आहे, तुम्ही मला उचलं तर खरं हो, जोपर्यंत मी तुमच्यापासून लांब आहे ना तोपर्यंत तुम्हाला बंधन आहे. कळतंय का? जोपर्यंत देव आपल्यापासून लांब आहे किंवा आपण देवापासून दूर आहे तोपर्यंत आपण बंधनात आहे. रात्री मी शहापूरला होते, आणि नवीन अभंगाचं चिंतन माझ्या डोळ्यासमोर आलं आणि मी ते काल मांडलं. जर जर हे शरीर हा देह आपल्याला परमात्मा प्राप्त करण्याकरता मिळालेला आहे, देवे दिला देह भजन करून परमात्म्याची प्राप्ती करण्याकरता हा देह आपल्याला मिळालेला आहे.
भजना गोमटा
आणि जर त्या देहाचा वापर दुसरीकडेच होत असेल तर व्यर्थ हे शरीर व्यर्थ. पण परमात्मा प्राप्ती करण्याकरता जर आपल्याला रस्त्यात प्रतिबंध येत असतील, अडथळे येत असतील, त्याग करा त्याचा, त्याग करा. एक अभंग सगळ्यांच्या पाठ आहे.
त्यागोनिया जनाचे देही उदास तपास निवारण झाला नारायण धन धन
भक्त ईशे जाना गेले आशा पाश, विषय तो त्यांचा नावडे. इथपर्यंत थांबा. नावडे जन धन साहजिक आहे. एकदा देव आवडल्यावर मग जन नावडे, धन नावडे, पण पुढं काय?
माता पिता
माता बाबो, म्हणजे माता पिता नावडे, आई वडील आवडू नाही भक्ताला, साधकाला.
पिता बोला दे हे प्रमाणे
अहो शास्त्रानं तर आई वडिलाला मातृदेव भव पितृदेव मानलेला आहे त्यांना, पण तुम्ही सरळ सरळ म्हणता तुकोबाराय आवडू नये आई बाप. सगळेच आई बाप आवडू नये असं नाही म्हणत मी,
जन विभीषणे बंधू
पण परमार्थाला जर ते मायबाप आडवे येत असतील तर ते आवडू. रात्री मी अभंग घेतला होता, चौकडी होता. न म्हणावे तैसे गुरुचे वचन, जेने नारायण अंतरे ते, आड आला म्हणून फोडी येला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला.
भक्ती केली डोळा आंधळा शुभ केला.
चौकडीचा साडेपाच चरणाचा अभंग येतो. तर त्याच्या एका एका चरणात असं वर्णन आहे, राजा बळीनं परमात्मा प्राप्ती करण्याकरता देव माझ्यापासून दूर जाईल, मी देवापासून दूर जाईल जर गुरूंचं ऐकलं तर. शुक्राचार्यांचं ते म्हणत होते ना, दान देऊ नको देवाला वामन अवतारामध्ये. जर माझ्यापासून देवाला दूर नेत असतील, देवाला माझ्यापासून, मला जर देवापासून दूर करत असतील, गुरु जर देवप्राप्तीच्या मार्गामध्ये अडथळा येत असेल तर तुकाराम म्हणतात त्यांचा त्याग करा. त्याग. पुढचं चरण आलेलं आहे त्याचं, ते अभंगाचं. रात्री तुम्ही सेवेला घेतला होता, उलंगुणी भ्रताराची आज्ञा. हा अभंग काढा मग मला बोला. जर परमात्मा प्राप्ती करण्याकरता देवापासून आपल्याला दूर करणे, पितयाशे पुत्रे केला वैराकार, प्रल्हादे असुरे मारविला, बहुत विघ्ने तया केली आड, परी नाही कैवाड सांडियला. परमात्मा प्राप्तीमध्ये बाप आडवा आला. कुणाला?
तुकोबाराय म्हणतात त्याग करा. चौथं चरण अभंगात आलेलं आहे. काय विचारपूर्वक ऐका. गवळीनी करती व्यभिचार, गवळणी वास्तविक पतिव्रते करता नियम आहे, पतीच तिचा देव आहे. मनात दुसऱ्याचं चिंतन केलं तरी पाप आहे. आणि असं असताना सगळ्या गवळणींचे लग्न झालेले तरी मनाने चिंतन कुणाचं करताय? देवाचं. अर्थात जग अशा कृतीला व्यभिचार म्हणतात जग. पण तुकोबाराय सांगतात, जर परमात्मा प्राप्तीमध्ये जग आडवं येत असेल तर त्या जगाचा सुद्धा त्याग करा, त्याग. तसं इथे जर भगवंतापासून आपल्याला दूर आणि आपल्याला देवापासून दूर जर आणता येत असेल तर ते एकमेव कारण म्हणजे मायेचं बंधन. हे मायेचं बंधन जोपर्यंत तोपर्यंत देवापर्यंत पोहोचू शकत नाही. भगवान सांगतात, जोपर्यंत मी तुमच्या जवळ नाही ना, तुम्ही माझ्या जवळ नाही ना, जोपर्यंत तुम्ही मला जवळ करत नाही तोपर्यंत तुम्ही बंधनात. आणि एकदा का तुम्ही मला जवळ केलं रे केलं का तुमचे बंधन.
उचलीला कमळापती.
ही मधली जागा भरता का? कारण मागे जागा नाही राहिली बसायला. मधला गॅप भरता का? मधला महिला मंडळ पुढे सरकता का तुम्ही? हा मधला गॅप भरून टाका आणि मागचे उभे असणारे खाली बसू.